डोंगराच्या कुशीत वसलेल्या उत्तराखंडच्या रैणी गावात एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली एक बातमी येऊन धडकली. रस्ता बांधण्यासाठी गावातील आजूबाजूच्या परिसरातील तब्बल दोन हजार पेक्षा जास्त झाडं तोडण्यात येणार आहेत. ही बातमी ऐकून गावात एकच खळबळ उडाली. का? कारण ती झाडं गावकऱ्यांसाठी फक्त झाडं नव्हती, ती त्यांचं सगळं काही होती. जडीबुटी, फळभाज्या, लाकूड सगळं त्या जंगलातून मिळायचं. पण वन विभाग आणि ठेकेदारांना याची काहीच पर्वा नव्हती. त्यांनी एक डाव टाकला. गावकऱ्यांना मोबदला देण्याच्या बहाण्याने सगळ्या पुरुषांना दुसऱ्या गावाला पाठवलं आणि गुपचूप जंगलात कुऱ्हाड घेऊन मजूर पाठवले. पण त्यांना काय माहित रैणीच्या बायकांची हिंमत काय आहे? गौरादेवीच्या नेतृत्वाखाली एकवीस बायका आणि काही पोरं जंगलात गेली. ठेकेदारांनी धमक्या दिल्या, बंदुका काढल्या, पण Gaura Devi म्हणाली, मार गोळी, पण आमची झाडं कापायची नाही. मग काय, सगळ्या बायका झाडांना मिठी मारून उभ्या राहिल्या आणि सुरू झालं झाडांना वाचवण्यासाठी केलं गेलेलं सर्वात मोठं आंदोलन, चिपको आंदोलन. त्याबद्दलच सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. ही गोष्ट एकोणीसशे चौऱ्याहत्तर सालची, जेव्हा उत्तराखंडच्या रैणी गावात वन विभागाने रस्त्यासाठी दोन हजार पेक्षा जास्त झाडं तोडायची परवानगी इलाहाबादच्या सायमंड कंपनीला दिली. इथली झाडं म्हणजे गावकऱ्यांसाठी सोनच. त्यापासून शेतीसाठी हत्यारं बनायची, कारण इथल्या झाडांचं लाकूड हलकं, मजबूत आणि टिकाऊ होतं. पण गावकऱ्यांना झाडांच्या वापरावर बंदी घातली गेली आणि सायमंड कंपनीला टेनिस बॅडमिंटनचं साहित्य बनवायला तीच झाडं देण्याचं ठरलं. पण गावकऱ्यांना हे कसं चालणार होतं? त्यांनी ठरवलं, आम्ही ही झाडं कापू देणार नाही. पुढे चौदा फेब्रुवारी एकोणीसशे चौऱ्याहत्तर ला चंडीप्रसाद भट्ट यांच्या नेतृत्वाखाली गावात सभा झाली. सगळ्यांनी मिळून ठरवलं की या जंगलतोडीविरुद्ध मोर्चा काढायचा. पंधरा मार्चला गावकऱ्यांनी जंगलतोडीविरुद्ध मोर्चा काढला. चोवीस मार्चला विद्यार्थ्यांनीही तसाच मोर्चा काढला. आंदोलनाला जोर येत होता, पण वन विभागाने एक चाल खेळली. त्यांनी गावकऱ्यांना मोबदला देण्याच्या बहाण्याने दुसऱ्या गावात बोलावलं आणि आंदोलनकर्त्यांना चर्चेसाठी दुसऱ्या गावात बोलावलं. गावात फक्त बायका आणि पोरं उरली. ठेकेदारांना हीच संधी हवी होती. ते मजुरांना घेऊन जंगलात घुसले, पण त्यांना काय माहित या बायका सुद्धा त्यांना भारी पडणार आहेत. एका छोट्या मुलीने त्यांची ही चाल पाहिली. तिने धावत जाऊन गावातील एक बाई गौरादेवीला सांगितलं. गौरादेवीने एकवीस बायका आणि काही पोरांना घेऊन जंगलात धडक मारली. तिथे गेल्यावर त्यांनी ठेकेदार आणि मजुरांना थेट सुनावलं, हे आमचं माहेर आहे, यातून आम्हाला जडीबुटी, लाकूड, फळभाज्या मिळतात. ही झाडं कापली तर पूर येईल, आमचं सगळं वाहून जाईल. ठेकेदारांनी धमक्या दिल्या, बंदुका काढल्या, पण Gaura Devi डगमगली नाही. ती पुढे उभी राहिली आणि म्हणाली, मार गोळी, पण आमची झाडं कापायची नाही.
त्या एकवीस बायकांनी झाडांना मिठी मारली. आम्हाला कापा पण ही झाडं कापायची नाही असा नारा दिला. त्यांचा हा लढा पाहून मजुरांचं धैर्य खचलं. ठेकेदारांनी खूप प्रयत्न केले, पण Gaura Devi आणि तिच्या साथीदारांनी हार मानली नाही. शेवटी ठेकेदारांना माघार घ्यावी लागली. ही बातमी रैणी गावापासून पसरत गेली. दुसऱ्या दिवशी आसपासच्या गावातली लोक रैणीत जमली. आता हा लढा फक्त रैणीचा नव्हता, तर संपूर्ण उत्तराखंडचा झाला होता. या आंदोलनाचं नाव पडलं चिपको आंदोलन, कारण बायका झाडांना कापण्यापासून वाचण्यासाठी मिठी मारून चिपकल्या होत्या. हा लढा फक्त झाडं वाचवण्याचा नव्हता, तर पर्यावरण आणि गावकऱ्यांच्या आयुष्याचा होता. एकोणीसशे सत्तर साली आलेल्या भयंकर पुराने सगळं उद्ध्वस्त केलं होतं. गावकऱ्यांना माहित होतं ही झाडं नसती तर पुरामुळे सगळं वाहून गेलं असतं. त्यामुळे त्यांनी ठरवलं, आम्ही आमची झाडं वाचवणार. Gaura Devi जी फक्त पाचवी पर्यंत शिकली होती, ती या आंदोलनाची हिरो बनली. तिच्या हिमतीने चिपको आंदोलन देशभर पसरलं. हिमाचल, कर्नाटक, राजस्थान, बिहारपर्यंत या आंदोलनाचा आवाज पोहोचला. इतकंच काय तर तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी हिमालयातल्या जंगलात पंधरा वर्षांसाठी झाडं तोडण्यावर बंदी घातली. चिपको आंदोलनाने पर्यावरण संरक्षणाचा मुद्दा सगळ्या देशात मोठा केला. पण यात सगळ्यात खास काय होतं? बायकांचा सहभाग. पहाडी बायका जंगलाशी जोडल्या गेल्या होत्या. त्यांना जंगलातून चारा, लाकूड, पाणी सगळं मिळायचं. झाडं तोडली गेली तर त्यांचं आयुष्यच उद्ध्वस्त होणार होतं. म्हणून Gaura Devi आणि तिच्या साथीदारांनी हा लढा लढला. त्यांनी फक्त झाडं वाचवली नाहीत, तर त्यांनी दाखवून दिलं की आम्हीही लढू शकतो. चिपको आंदोलनाने सगळ्या जगाचं लक्ष वेधलं. गौरादेवीला चिपको वुमन फ्रॉम इंडिया असं ओळखलं जाऊ लागलं. या आंदोलनाने दाखवून दिलं की पर्यावरण आणि माणसाचं नातं किती खोल आहे. आजही चिपको आंदोलन आपल्याला प्रेरणा देतं की आपणच आपल्या निसर्गाला वाचवायला हवं. तुम्हाला ही Gaura Devi आणि चिपको आंदोलनाची गोष्ट कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.